श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर आजचा जो उपाय सांगणार आहे अतिशय महत्त्वाचा आहे. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा लक्ष्मी अट्रॅक्ट करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, धन अट्रॅक्ट करण्यासाठी घरामध्ये जे काळी बाधा आहे, वाईट शक्ती आहे, नजरपीडा आहे, जे काही आपल्याला तोटके केलेले असतात किंवा आपली लक्ष्मी बांधलेली असते, सर्व दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे ज्यांची लग्न जमत नाही त्यांचं लग्न तात्काळ जमावं यासाठी मी अगदी छोटासा साधेसे असे 3 उपाय तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर एका दिवसातच तुम्हाला प्रचिती येईल आणि एका दिवसातच तुम्हाला या उपायांचा अनुभव जाणवेल. अगदी साधे सोपे असे उपाय सांगणार आहे. हे उपाय जे आहे यातील काही उपाय हे तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला करायचे आहेत. जन्मतारखेनुसार तुम्हाला मुळांक काढायचा आहे आणि त्या मुलांकानुसार तुम्हाला उपाय करायचे आहेत. अतिशय साधे सोपे उपाय सांगणार आहे, निश्चित करा आणि उपाय करताना माझ्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, जेणेकरून उपाय निश्चितच पूर्ण होणार आहेत. फक्त मनामध्ये जर निगेटिव्हिटी येत असेल तर यातील एकही उपाय करू नका. कोणतेही जरी उपाय जरी केले तरी ते साध्य होणार नाहीत. सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपणा सर्वांना माहिती आहे, नामस्मरणामध्ये अतिशय मोठी ताकद असते आणि नामस्मरण हे आपण कोणत्याही देवतेचे केलं, तुम्ही ज्या कोणत्या देवताला मानत असाल त्या कोणत्याही देवतेचं जर नामस्मरण जरी केलं तरीही त्याचं फळ आपल्याला निश्चित भेटतं. आपण सर्व स्वामी भक्त आहोत, निश्चितच आपण स्वामी आईचं नामस्मरण रोज करत असतो. तसंच आपल्या कुलदेवतेचं आपल्याला रोज नामस्मरण करायचं आहे. होता होईल तितक्या वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, तुम्हाला जितक्या वेळा होईल तितक्या वेळा करायचं आहे. असं नाही की नामस्मरण हे देवघरामध्येच करावं किंवा अगदीच मंदिरामध्ये जाऊन करावं, नाही. तुम्ही ज्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी असाल तिथे जरी नामस्मरण केलं किंवा प्रवासात जरी नामस्मरण जरी केलं तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण आपल्याला भेटतं. एवढंच की आपण जे नामस्मरण केले त्याच्यानंतर आपण जर एखाद्याची निंदा नालस्ती केली, एखाद्याला शिवीगाळ वगैरे केलं किंवा एखाद्याचं विनाकारण एखाद्याला दूषित जर दिली तर त्या सेवेचा आपल्याला काहीही फळ भेटत नाही किंवा त्या सेवेचा आपल्याला लाभ होत नाही. म्हणून आपल्याला सेवा करताना कुणाचीही निंदा नालस्ती वगैरे करायची नाही. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अगदी सर्वात महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. महत्त्वाचा उपाय जो आहे तो सांगणार आहे पानाचा विड्यांचा. पानाची विडे म्हणजे जी खाऊची पानं आहेत, काही ठिकाणी नागिनीची पानं म्हणतात, काही ठिकाणी खाऊची पानं म्हणतात. ही जी खाऊची पानं आहेत, जी आपण जेवण झाल्याच्यानंतर जो पानाचा विडा आपण खातो किंवा जे पान आपल्याला पानटपरीवरती भेटतं त्या खाऊच्या पानांचा तुम्हाला विडे, 5 विडे करायचे आहेत. 5 नागिनीच्या पानांचे 5 विडे करायचे आहेत. पहा, त्या विड्यांमध्ये जे साहित्य असतं, गुलकंद, सुपारी, कात, त्याचप्रमाणे बडीशेप आणि धनाडाळ वगैरे अजून काय असतं, हे जे साहित्य असतात, हे साहित्य, ह्या साहित्यांनाही खूप असं महत्त्व आहे. जे मिठा पानही बोलतो आपण, पहा आपण जर पानटपरीवरती गेलो, जे पान महिलाही खाऊ शकतात असं पान, त्यामध्ये जे काही तंबाखू वगैरे असतं हे असलं काहीच टाकायला सांगायचं नाही. जे साधं पान असतं, जे mithapan असतं, हे पान तुम्ही 5 विडे आणायचे आहेत आणि हे 5 विडे तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन, पुन्हा सांगते, हे 5 विडे तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन सर्वप्रथम महादेव, त्यानंतर पार्वती माता, कार्तिकेय आणि ganpati यांना 4 विडे चढवायचे आहेत. पुन्हा सांगते, 4 विडे महादेव म्हणजे शिवभगवान, महादेव, पार्वती माता, कार्तिकेय, त्यानंतर ganpati बाप्पा ह्या चौघांना 4 विडे समर्पित करायचे आहेत. त्यानंतर मंदिरामध्ये ते समर्पित करताना तुमची जी इच्छा आहे धनप्राप्तीची असो, कोणतीही तुमची समस्या किंवा कोणतीही इच्छा असो, ज्या इच्छेसाठी तुम्ही हे सर्व करत आहात ती इच्छा बोलायची आहे. ती बोलून झाल्याच्यानंतर बाहेर यायचं. जे पाचवं पान आहे हे पाचवं पान तुम्हाला जे nandi आहे नंदीला चढवायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती नंदीच्या कानामध्ये तुम्हाला बोलायची आहे. पहा, पुन्हा सांगते, पान पाचवं जे तुम्ही चढवते ते पाचवं पान चढवताना नंदीच्या कानामध्ये तुमची इच्छा सांगायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे हा तुम्ही सोमवारच्या दिवशी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही, किंवा तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी जरी तुम्ही उपाय केला तरी चालेल. फक्त एकादशीच्या दिवशी हा उपाय करू नका. फक्त इतर कोणत्याही दिवशी जास्तीत जास्त होता होईल तेवढ्या लोकांनी शक्यतो हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारी जर केला तर अतिशय उत्तम. पहा, महाशिवरात्री ही दर महिन्यामध्ये येतेच, महाशिवरात्रीला जरी उपाय केला तरीही चालतो तुमच्या याच्यानुसार. तर हा उपाय किती वेळा करायचा? हा उपाय तुम्ही 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळाही करू शकता. पण मी तुम्हाला सांगते, तुम्हाला पहिल्या दिवशी जाण, पहिल्या दिवशीच तुम्हाला इफेक्ट जाणवेल, तुमची इच्छा निश्चित पूर्ण होईल. हा विड्याचा उपाय जो आहे याला खूप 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 अनुभवसिद्ध असा उपाय आहे, म्हणून हा उपाय करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय मी सांगते. दुसरा उपाय जो आहे हा उपाय लग्नासाठी, सॉरी आत्ता जो उपाय सांगितला हा लग्नासाठी पण आहे आणि त्याचप्रमाणे तुमच्या इच्छापूर्तीसाठी आहे. तुम्हाला लग्नासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि नंदीच्या कानामध्ये तुम्हाला जशी वर वधू हवी आहे, तुम्हाला जसं सात जन्माचा जोडीदार हवा आहे, तुम्हाला सुखदुःखात साथ देणारा जोडीदार हवा आहे, हे सर्व तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायचं आहे. हा उपाय तुम्हाला पुन्हा सांगते, होता होईल तितक्या वेळा करायचा, पण पहिल्याच दिवशी तुम्हाला इफेक्ट जाणवेल. पहिल्याच दिवशी फक्त उपाय करत असताना स्थळं पाहणं थांबू नका, स्थळं पाहत राहायचे आहे. आणि स्थळ आपले जे काम चालू आहे, समजा धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्ही उपाय करताय, तर तुमचे कर्म कामं चालू ठेवायचे आहे, न की उपाय करत आहोत म्हणल्यावरती हाताहात देऊन बसायचे आहेत, कामं चालू ठेवायचे आहेत. निश्चित तुम्हाला इफेक्ट 1001% जाणवणार आहे. तर हा झाला उपाय. त्यानंतर दुसरा उपाय जो सांगणार आहे, दुसरा उपाय हा आहे बडीशेप आणि काळी Miri चा. पुन्हा सांगते, दुसरा उपाय आहे बडीशेप आणि काळी Miri चा. आपणा सर्वांना माहिती आहे बडीशेप ही बुध, शुक्र, त्याचप्रमाणे गुरुग्रह आपला जो आहे तो मजबूत करते. बडीशेप ही बुध, शुक्र आणि गुरुग्रह आपला मजबूत करते. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं कामही बडीशेप करते. त्याचप्रमाणे काळी Miri जी आहे, काळी Miri शनी देवतांना शांत करण्याचं काम करते. पहा, शनी देवता जे आहेत ते अतिशय रौद्ररूप धारण करणारे देवता आहेत, आपणा सर्वांना माहिती आहे. त्यांना शांत करण्याचं काम काळी Miri करते. त्याचप्रमाणे जे काही नजरदोष असेल, किंवा वाईट बाधा वगैरे असेल, निगेटिव्हिटी असेल, यांना दूर लोटण्याचं काम ही काळी Miri करते. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या जन्मतारखेनुसार त्याचा मुळांक घ्यायचा आहे आणि त्या मुळांकानुसार तुम्हाला तितक्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. आता बडीशेप कोणती घ्यायची? बडीशेप जी साधी बडीशेप जी असते, जी कच्ची बडीशेप म्हणतात पहा, कच्ची बडीशेप पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळेल किंवा किराण्याच्या दुकानामध्ये जरी तुम्ही गेलात कच्ची बडीशेप द्या म्हणलं तरी ते देतात. 5,000 रुपयाची बडीशेप घ्यायची, ती बडीशेप घरी आणायची. तुमच्या इच्छाशक्तीनुसार 1 चिमूट, 2 चिमूट किंवा एखादा चमचाभर जरी घेतली तरी चालेल. पण काळी Miri तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार घ्यायची. आता जन्मतारीख ज्याची 1 आहे तो 1 घेईल, 1 ते 9 पर्यंत ज्याची जन्मतारीख आहे तर ज्याची 1 येतो 1 घेईल, 5 येतो 5 घेईल, 9 येतो 9 घेईल. पण ज्याची जन्मतारीख 10 आहे त्यांनी 1 अधिक 0 बरोबर 1च होतं म्हणल्यावरती 1च घ्यायची, एकच Miri घ्यायची. ज्याची 11 आहे त्याने 1 अधिक 1 बरोबर 2, त्याने 2 मिऱ्या घ्यायची. ज्याची जन्मतारीख 19 आहे त्यांनी 9 19 आहे त्याने 1 अधिक 9 बरोबर 10, त्यांनी 10 मिऱ्या घ्यायच्या आहेत. ज्याची जन्मतारीख 28 आहे त्यांनी 2 अधिक 8 बरोबर किती झाले 10, त्यांनी 10 घ्यायचे आहेत. ज्याची जन्मतारीख 30 आहे त्यांनी 3 अधिक 0 बरोबर 3 अशा घ्यायच्या आहे. म्हणजे आपली जी जन्मतारीख आहे त्या संख्येची बेरीज करून जी बेरीज होईल तेवढ्या मिऱ्या त्यांनी घ्यायच्या आहे. त्या मिऱ्या तुम्हाला कोणत्याही रंगाची जरी पोटली तुम्ही घेतली, म्हणजे लाल रंगाची घ्या, पिवळ्या रंगाची घ्या, जी तुम्हाला शक्य होईल त्या रंगाची पोटली घ्यायची आहे. लाल किंवा पिवळ्या रंगापैकी पोटली घ्यायची. त्या पोटलीमध्ये तुम्हाला हे साहित्य ठेवायचं, बडीशेप आणि त्या मिऱ्या, जेवढ्या तुमच्या जन्मतारखेचा मुळांक निघेल त्यानुसार त्या मिऱ्या घ्यायच्या, हातामध्ये ठेवायच्या. देवघराच्या समोर स्वच्छ आसन, स्वच्छ हातपाय धुवून स्वच्छ आसन टाकून बसायचं. मिऱ्या हातामध्ये घ्यायचा, लक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येईल तो मंत्र म्हणायचा. समजा कोणताही मंत्र येत नाही तर ओम लक्ष्मी माते नमः, ओम लक्ष्मी माते नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही पुरुषांनी पॉकेटमध्ये ठेवायची आणि महिलांनी काय करायचं आहे त्यांच्या पर्समध्ये ठेवायची, किंवा पर्स तुम्ही वापरत नसाल तर अगदी ओढणीच्या किंवा पदराच्या तुम्ही एखाद्या टोकाला जरी गाठ बांधून ठेवली तरीही चालेल. फक्त रात्री झोपताना ती पुडी आठवणीने सोडायची आणि आपल्या उशीखाली घ्यायची. उशीखाली घेतल्याच्या नंतर पुन्हा सकाळी आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर, देवपूजा झाल्याच्यानंतर पुन्हा ती पोटली महिलांनी तुमच्या पर्समध्ये ठेवा, पुरुषांनी पॉकेटमध्ये ठेवा आणि कामासाठी जायचं आहे. पहा, हा जरी उपाय जर केला तर ह्या उपायामुळं पण तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये जी नजरबाधा आहे, काळीबाधा आहे किंवा जी काही वाईट शक्ती आहे, अवलक्ष्मी आहे, ते सर्व दूर होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये आनंदी आनंदच नांदणार आहे. जी संकटं तुमच्या घरावरती येत होती तर ती संकटही तुमच्या घरावरती येणे बंद होईल. हा उपाय केल्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्याचप्रमाणे शुक्र, सूर्य, बुध, गुरु, चंद्र हे सर्व ग्रह आपल्यावरती प्रसन्न होतात. ह्या सर्व ग्रहांची ताकद द्विगुणित होते आणि आपल्यावरती हे ग्रह जर प्रसन्न जर झाले तर आपल्याला लक्झरी लाईफ देण्यापासून कोणीही कोणीही रोखू शकत नाहीत. आपलं घर, दार, बंगला, पैसा, पाणी सर्व काही होणार होणार होणारच. पहा, तुम्हाला जी तुमची इच्छा आहे, जी तुमची स्वप्न आहे ती पूर्ण होण्यापासून कोणीच रोखू शकत नाहीत. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केला तर पहा, ज्यावेळेस महिलांना मासिक धर्म येईल त्यावेळेस महिलांनी काय करायचं आहे, ती पोटली जी आहे ती पाण्यामध्ये सोडून द्यायची किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा जमिनीच्या खाली जरी गाडून टाकली तरीही चालेल. पुरुषांनी काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये सुतक पडेल किंवा विटाळ येईल तर त्यावेळेस ती पोटली बदलायची आहे, पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. किंवा तुम्हाला जर असं जर जाणवलं समजा की बाबा ह्या पुडीचा किंवा ह्या पोटलीचा इफेक्ट कमी कमी होत चाललेला आहे, तरीही तुम्ही ती पोटली बदलू शकता, नवीन पोटली पुन्हा तयार करू शकता आणि पुन्हा ती पोटली ह्याच पद्धतीने रोज दिवसभर सोबत ठेवायची, संध्याकाळी डोक्याखाली घ्यायची आणि पुन्हा दिवसभर सकाळी उठल्याच्यानंतर पुन्हा दिवसभर सोबत घ्यायची. पहा, हे सर्व इफेक्ट जाणवणार आहेत. फक्त पॉझिटिव्हिटीने करा. खूप खूप महत्त्वाचे उपाय आहेत, निश्चित करून पहा. त्यानंतरचा उपाय सांगणार आहे, तिसरा उपाय. तिसरा उपाय आहे इलायचीचा. पहा, इलायची ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. इलायची जर कंटिन्यू आपण जर तोंडात जर ठेवली तर इलायची ही अट्रॅक्शनचं काम करते. तुम्ही कोणत्याही शुभ कार्याला चाललेले असाल किंवा कोणतेही डील करण्यासाठी चाललेले असाल, इंटरव्ह्यूसाठी चाललेले असाल किंवा प्रमोशनसाठी चाललेले असाल, नोकरीसाठी चाललेले असाल किंवा तुम्हाला एखादा बिझनेस नवीन चालू करायचा आहे, तुम्ही तुमच्या कामधंद्याच्या ठिकाणी चाललेले असाल किंवा एखाद्या व्यक्ती लग्न म्हणजे मुलगा किंवा मुलगी पाहण्यासाठी चाललेले असाल तर जाताना फक्त एक विलायची तोंडामध्ये टाका आणि सगळं सगळं तिथपर्यंत जा. पहा, तुम्हाला नकार असा येणारच नाही. तुमचे काम 1001% पूर्ण होणार आहे. कारण लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं, त्याचप्रमाणे आपल्या इच्छापूर्तीचं काम, अट्रॅक्शनचं काम इलायची करते. म्हणून आपल्याला इलायची नेहमी खायची आहे किंवा नेहमी तोंडामध्ये तरी ठेवायची आहे किंवा आपण जे पदार्थ बनवतो म्हणजे स्वयंपाक असो किंवा चहा वगैरे असो त्यामध्ये एक तरी इलायची टाकायची आहे. पहा, नैसर्गिक म्हणजे आयुर्वेदिकदृष्ट्या जरी पाहिलं, वैद्यकीयदृष्ट्या जरी पाहिलं तरी इलायची जर खाल्ली तर युरिन क्लीन राहण्याचं काम, त्याचप्रमाणे रक्तशुद्ध होण्याचं कामही इलायची करते. तर अतिशय साधे सोपे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत. उपाय निश्चित करत चला, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित होणार, निश्चित होणार, होणार, होणारच आहे. तुमची सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. स्वामी तुम्हाला भरभरून देणार आहे. फक्त मनापासून सेवा करा. स्वामी नेहमी म्हणते, सेवा केली तरच मेवा मिळणार आहे. मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित सर्व छान होणार आहे. फक्त कर्म करत चला. कर्म केले आणि कर्माबरोबर जर हे छोटे मोठे उपाय जर केले तर आपल्याला कर्माबरोबर नशिबाची साथ भेटते. म्हणून आपल्याला या सेवा करायच्या असतात. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. असंच प्रेम भरभरून देत राहा. व्हिडिओ होता होईल तेवढे शेअर करत चला, जेणेकरून तुमचं तर छान होणार आहे, त्याचबरोबर तुमचे जे मित्रपरिवार आहेत, जे तुमचे रिलेटिव्ह आहेत त्यांचंही छान व्हावं आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला सर्वांना लागावे, हीच तुमच्या ताईची इच्छा आहे. तर असंच प्रेम नेहमी देत राहा, नेहमी कमेंट्समध्ये छान छान कमेंट्स करत चला. पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.